या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 800 पुस्तकांमधून त्यांच्या स्वाक्षरीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमासाठी एक तासाचा वेळ घेतला गेला असून चित्रकार विपुल मिरजकर आणि हरिप्रसाद अडकी यांनी अथक मेहनत घेतली आहे. त्यांच्या कलाकृतीद्वारे बाबासाहेबांचे वैचारिक आणि बौद्धिक योगदानाला अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. पत्ता NK Orchid College of Engineering and Technology, Solapur. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 800 पुस्तकांमधून त्यांच्या स्वाक्षरीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमासाठी एक तासाचा वेळ घेतला गेला असून चित्रकार विपुल मिरजकर आणि हरिप्रसाद अडकी यांनी अथक मेहनत घेतली आहे. त्यांच्या कलाकृतीद्वारे बाबासाहेबांचे वैचारिक आणि बौद्धिक योगदानाला अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. पत्ता NK Orchid College of Engineering and Technology, Solapur.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.